Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून नव नवदुर्गेचे जे नऊ दिवस असतात ते सुरुवात होत आहे आणि I hope की हे नऊ दिवस सगळ्यांच्या आयुष्यात खूप सुखदायी असो, सगळ्यांचं आरोग्य छान असो आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नवरात्रीच्या. तुम्ही पण खूप छान एन्जॉय करा, मस्त गरबा खेळा, देवाचं दर्शन करा. आम्ही पण तसंच काही करायचं प्लॅन केला आहे, पण बघू की कधीपर्यंत काय करता येईल. चला तर आज तसं खूप स्पेशल डे यासाठी पण आहे, कारण मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं होतं की एक गुड न्यूज देणार आहे आणि ती गुड न्यूज काय? ओके, सो तू ती गुड न्यूज अशी काही आहे की प्रीतमने एक नवीन कंपनी जॉईन केली आहे, ज्यासाठी तो खूप दिवसाचा प्रयत्न करत होता. फायनली त्याला यश मिळालं आहे आणि त्यासाठी त्यांनी खरंच खूप मेहनतसुद्धा घेतली आहे, म्हणून त्याला खूप सारे कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हीच गुड न्यूज मला तुमच्याशी शेअर करायची होती. तसं तर व्हर्च्युअल त्याचं ऑन झालं आहे, म्हणजे ऑफिस झालं आहे सुरू, पण आज त्याचा पहिला दिवस आहे की तो ऑफिसला जाणार आहे. तर चला तुम्ही पण बघा की आता तो निघतोच आहे आणि मी त्यासाठी आज टिफिनमध्ये काय बनवलं आहे स्पेशल, कारण आज त्याचा पहिला दिवस आहे. म्हटलं त्याच्या आवडीचं काहीतरी बनवू, पण तो बोलला की जे काही तुला बनवायचं तू तेच बनव. तर मी सिम्पलच एक मेन्यू बनवलं त्याच्यासाठी, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. असा काहीसा आजचा मेन्यू आहे. त्यासाठी मी केला आहे चवळीची शेंग्याची भाजी, यात फ्रूट्स आणि काही सॅलेड्स आहे. त्याचबरोबर इथे मी त्याला दिलं आहे ड्राय फ्रूट्स आणि यात आहे त्याच्यासाठी पराठे, चपाती म्हणजे चपातीच आहे पण थोडीशी त्याला पराठा स्टाईलमध्ये मी बनवलं आहे. चला तर असा काहीसा आजचा अव्यूच्या बाबांचा म्हणजे ऑफिसचा पहिला दिवसाचा प्रीतमचा मेन्यू आहे. अव्यू पण बाबांना बाय करायला आलाय. हा अव्यू थांब बाळा, आपण जाऊ. थांब. रुमाल घेतलाय? रुमाल.
चला तर प्रीतम त्याच्या ऑफिसला निघाला आहे. बाहेरचं असं काहीसं वेदर होतं, खूप मस्त वाटत होतं, कारण अजिबात पाऊस नव्हता. मला हीच भीती होती की प्रीतमचाच पहिला दिवस आहे आणि पाऊस आला तर त्याची थोडी चिडचिड होईल, पण अजिबातच पाऊस नव्हता. आणि त्यातल्या त्यात तो जाणार होता टू व्हीलरनी.
हेडफोन्स घालू नको, असं करू नको. आणि आम्ही तुला एवढ्या प्रेमाने बाय करायला येत होतो, तर ते हे महत्वाचं होतं ना तुझ्यासाठी प्रीतम. बाय कर, बाय, आरामात जा.
चला तर प्रीतम निघाला त्याच्या ऑफिसला आणि मी घरी आली. छान अशी देवाची पूजा करून घेतली आणि त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा दिवा वगैरे, तुळशीजवळ पण अगरबत्ती वगैरे लावून घेतली. ॲक्च्युली झालं असं आहे ना की माझ्या लोकेशनपासून प्रीतमचं ऑफिस जायला त्याला थर्टी सिक्स किलोमीटर्स आणि यायला थर्टी सिक्स किलोमीटर्स लागणार होते. तर ऑफिसला निघाला, अर्धा पाऊण तासानंतरच पाऊस सुरू झाला. I don't know की तो भिजला की काय, बट असो. मी म्हटलं चला हा एक कॉर्नर आहे, म्हणजे फ्रीजच्या वरचा जो पसारा आहे तो खूप दिवसांचा मला आवरायचा होता, पण माझा काही त्याला मुहूर्तच निघत नव्हता, म्हणून म्हटलं की आज कंपल्सरी ही गोष्ट करून घ्यायची आहे मला. त्यातल्या त्यात अव्यूची आंघोळ करून जेवण भरवून त्याला झोपावलं होतं. म्हटलं चला आता माझ्याकडे वेळ आहे, तर एवढं जे आवरायचं मला बाकी आहे ते मी म्हणजे आवरून घेते सगळं, कारण ना इथे नको त्या गोष्टींचा भरपूर असा पसारा होता.
लोणच्याच्या भरण्या सोडल्या ना तर त्यातल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यातल्या अर्ध्या गोष्टी तर मला यूजमध्ये पण नव्हत्या. मी मागल्या वेळेस प्रीतमला अर्धा पाव बुंदी आणायला सांगितली, पण त्यांनी अर्धा किलो आणली होती आणि ती एवढी काही वापरण्यात आली नव्हती आणि ती लिटरली पूर्ण खराब झाली होती. तर मला त्या डब्यासोबतच ते फेकून द्यावं लागलं कारण त्याचा फार वास येत होता. आणि मग सगळं छान मी व्यवस्थित पुसून घेतलं. हे जे मी कवर घेतलं ना हे I think मी ऑफलाईनच घेतलं आहे, पण याची क्वालिटी खूप छान आहे आणि म्हणजे ते पुसायलासुद्धा खूप सोपं जातं. आता बघा मी हे सगळं आवरून घेतलं आणि माझं लिटरली हाफ स्पेस उरला आहे, म्हणजे इथे आता मी फ्रूट्स वगैरे काहीही ठेवू शकते. आणि त्याचबरोबर प्रीतमने चॉकलेट खाल्लं होतं आणि चॉकलेटचं जे रॅपर आहे ते ॲज it is ठेवलं होतं, म्हणजे त्याला वाटलं पाहिजे की मी पूर्ण चॉकलेट नाही खाल्लं आहे असं म्हणजे मला दिसावं म्हणून. आणि प्रीतमचं असं असतं की तो थोडंसं नाही, त्याला पूर्ण अख्खं चॉकलेट लागतं. चला असो. त्यानंतर आता सायंकाळची वेळ आहे आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस होता म्हणून मी म्हटलं की छान असा पिवळा भात करते. आणि त्याचबरोबर प्रीतमलासुद्धा हा पिवळा भात खूप आवडतो म्हणून म्हटलं की आज साधा भात करण्यापेक्षा पिवळा भात करते. आणि त्याचबरोबर मी अळूच्या वड्यांची अळूच्या पानाची वडी बनवणार होती, वड्यांची भाजी ॲक्च्युली खूप टेस्टी वाटते, याची रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते. पण त्यापूर्वी मी स्वतःसाठी गिरणारचं ग्रीन टी बनवलं होतं, त्याचा टेस्ट खूप ऑसम असतो आणि हेल्थसाठी पण खूपच परफेक्ट आहे, म्हणून मी छान असं त्याला उकळून घेतलं होतं. हे मी जे गिरनारचे सॅशेज आहेत ना हे मी डीमार्टमधूनच घेऊन येत असते. याचे दोन वेरे व्हेरियंट असतात, म्हणजे मला वाटते टेन सॅशे ऑफ टेनचा एक पॅक असतो आणि सॅशे ऑफ थर्टीचा एक पॅक असतो. पण मी नेहमी जो टेनचा पॅक असतो तोच आणते, दोन आणते तर मला आरामात महिनाभर चालतो, कारण मी डेली काही पित नाही, म्हणजे आठवलं तेव्हा प्यायचं नाही तर राहून जातं माझ्याकडनं ते. पण याचा टेस्ट खरंच खूप छान आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. छान असं माझं ग्रीन टी एन्जॉय केलं. बाहेरचं वेदर पण खूपच मस्त होतं, पाऊस आल्यावर छान तर वाटतं, पण त्याचबरोबर प्रीतम पण घरी येणार होतं तर डोक्यात ते सुरू होतं की पाऊस आलाय, गड्डेमध्ये वगैरे पाणी साठलं की त्याला त्रास होईल, बट ठीक आहे येईल तर थोड्या वेळाने. आता बघा मी माझी जी अळूच्या पानांची वडी आहे ते करायला घेते आहे. त्यासाठी सर्वात आधी मी घेतलं आहे बेसन, त्यामध्ये जे आपले बेसिक मसाले असतात तिखट, मीठ, हळद, धने पावडर, काळा मसाला आणि त्याचबरोबर इथे ना मी काजू आणि किशमिश पण घालत असते, त्याने त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि त्याचबरोबर आपलं जे खो किसलेलं खोबरं आणि थोडीशी खसखस हे सुद्धा घालायचं, याने सुद्धा फ्लेवर खूप एन्हान्स होतं. हे तुम्ही वरून पण घालू शकता, पण मी यातच मिक्स करते कारण फ्लेवर तर सेमच येणार म्हणून. त्यानंतर याला ना एकदम जाडसर असं भिजवून घ्यायचं, अजिबात पातळ करू नका, अदरवाईज ते शिजायला खूप वेळ लागतं, म्हणून असं जाडसरच त्याला भिजवून घ्यायचं. त्यानंतर माझे जे अळूची पानं आहेत ना ते मी असं मोठ्यापासून छोटे असे घेणार होती, तर जे त्याच्या वरचे दंडे असतात ते कापून घ्यायचं आणि मोस्ट ऑफ टाईम ट्राय करायचं जे अळूचे पानं आहेत त्याला जी लायनिंग असते ना ती काळ्या कलरची असते, आउटर लाईन, तसेच अळूचे पानाची पानं वापरा, याने अजिबात गळ्याला काहीच त्रास होत नाही, अजिबात तुम्हाला खाज वगैरे सुटणार नाही. अदरवाईज जे हिरवेवाले असतात ना त्यांनी खाज सुटते. ओके, सो बघा अशा प्रकारे ना तुम्हाला त्या अळूच्या पानांना व्यवस्थित असं बेसन लावून घ्यायचं आहे. मी थोडं पातळसरच लावणार आहे कारण जास्ती लावलं ना तर खूप जाडं होतं आणि ते खायलासुद्धा खूप हेवी होतं.
म्हणून याला असं पातळसर लावून घ्या. आता नॉर्मली कोणी कोणी काय करतात ना, सिंगल किंवा दोन याची बनवतात, पण मी ना सगळे सोबतच बनवते आणि मग त्याची छान अशी पातळ पातळ काप करते. चला तर आता मी माझं दुसरं पान घेतलं आहे, त्यालासुद्धा मी असंच लावून घेणार आहे. त्यानंतर माझं तिसरं पान ठेवेल, चौथं पान ठेवेल आणि सगळीकडे असं व्यवस्थित इक्वली लावून घेईल. आता हे लावल्याने ना खूप टेस्ट तर छान एनहान्स होतोच आणि त्याचबरोबर जे आपले पत्ते आहेत ना, म्हणजे अळूची पानं, त्याचासुद्धा फ्लेवर छान येतो. त्यानंतर याला व्यवस्थित सगळ्या पत्त्यांना लावल्यानंतर ना उरलेलंसुद्धा म्हणजे मी फोल्ड करताना जेव्हा आपले फोल्ड्स येतात ना त्यालासुद्धा मी थोडं थोडं लावून घेतलं आहे, जसं की तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि याला छान असं रोल करून घ्यायचं आणि तुमच्याकडे उरलेलं सगळं सारण त्याला लावून घ्यायचं. आता मी असं पातेलं घेतलं, त्यात पाणी घेतलं आहे, कारण याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. याला छान असं वाफवून घ्यायचं वीस ते पंचवीस मिनटं कमी आचेवर. आणि त्यानंतर बघा हे व्यवस्थित असे छान शिजलं आहे आतून त्याचं जे सारण होतं ते. आता तुम्ही बघू शकता मी यात काट्याचा चम्मच घालते आहे आणि जेव्हा काढलं तेव्हा अजिबातच त्यातलं जो बेसन आहे ते निघत नाही आहे, म्हणजे हे प्रॉपर असं शिजलं गेलं आहे. आता मी ही पूर्ण वडी काढली आणि याला ना मी व्यवस्थित अशी पातळ पातळ जे आहे ते कापून घेईल, काप करून घेईल. आता तुम्ही बघू शकता हे कसं दिसतं आहे. आणि याला ना तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता, इतकं ऑसम टेस्ट असतो ना याचा. लिट ट्रस्ट मी, तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा, मस्ट रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आता अशा प्रकारे याची छान काप करून घ्यायची आहे. त्यानंतर ना याला मी कमी आचेवर छान असं शिजवून शिजवून म्हणजे तळून घेईल. तसंच ना सगळे जे बाकीचे पण होते त्याला सगळ्यांना मी छान असे तळून घेतलं. याला ना छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या आणि तळून घेतल्यानंतर तुम्ही याला असं सुद्धा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. खूप टेस्टी वाटते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बघा अशा प्रकारे मी सगळे तळून घेतले आहे. तर याला लालसर तळा म्हणजे ते थोडे क्रिस्पी पण होतात. आता मी त्याच तेलामध्ये ना याची जी ग्रेव्ही आहे ती पण बनवून घेणार आहे. तर थोडा तेल आणखी घालायचं त्यामध्ये, कारण तेल कमी होतं माझ्याकडे. त्यानंतर त्यात मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता तळतळला की त्यात भरपूर प्रमाणात कांदा घातला आहे. माझ्याकडनं आज कांद्याची क्वांटिटी थोडी जास्ती झाली, म्हणजे तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तशा प्रकारे तुम्ही जे कांदा आहे ते घालू शकता. आता माझा एकीकडे ना कांदा परतला जात होता तेव्हापर्यंत म्हटलं की लगेच तर काही कांदा परतला जाणार नाही, कारण कांदा ना कधीही कमी आचेवर व्यवस्थित शिजवून घ्यावा लागतो. जर त्याला आपण तेज आचेवर शिजवलं की तो परतला जात नाही व्यवस्थित आणि त्याचबरोबर ना तो जळायची पण भीती असते. म्हटलं चला माझ्याकडे वेळ आहे तेव्हापर्यंत मी चपात्या करून घेते. पण आता कशाला चपात्या, माझं बाळ आलं आणि त्याच्या पायाला काहीतरी लागलं म्हणून तो खूप जिद्द करत होता की आई मला जवळ घे, म्हणून मी त्याला जवळ घेतलं, त्याची थोडीशी पॅम्परिंग केली, थोडं लाड केला आणि त्यानंतर आजीजवळ त्याला दिलं. म्हटलं पटकन चपात्या करून घेते आणि त्याचबरोबर त्याला मला दूध चपातीसुद्धा भरवायचं होतं. मला चपात्या करायला ऑनेस्टली जास्ती वेळ लागत नाही, म्हणजे जास्ती जरी असल्या ना तरी पण चपातीवर माझा चांगल्या प्रकारे जो आहे हात बसला आहे, तर मी पटापट चपात्या ज्या आहेत ते करून घेते.
माझ्या चपात्या होईपर्यंत म्हटलं अवयू काय करतो तर बघ बघायला बाहेर आली तर बघत होती आजी आणि अवयू मस्त असा अभ्यास करत होते. कळत तर दोघांनाही काहीच नव्हतं, पण तरीसुद्धा बसले होते पुस्तक घेऊन. ते बघून खरंच छान वाटलं. चपात्या होत होत्या तेव्हापर्यंत कांदासुद्धा दोन दोन मिनिटांनी परतून घेत होती, कारण त्याला खालीवर केला की कांदा छान असा परतला जातो. आणि आमच्याकडे ना प्रीतमला स्पेशली माझ्या हाताच्याच चपात्या लागतात, कारण त्याला पातळ आणि मऊ चपात्या लागतात. आता बघा माझा कांदा ना छान असा लालसर परतून झाला आहे. तर यात मी अद्रक लसण आणि कोथिंबीरची माझ्याकडे पेस्ट होती ते दोन चमचे घातले आहे. आपले पोह्याचे चम्मच असतात त्यांनीच घातलं आहे. ते व्यवस्थित आणखी त्याच्याबरोबर कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दहा ते पंधरा मिनटं मी ते सुद्धा परतून घेतलं आणि त्यानंतर थोडं मीठ घातलं. आता मिठाने काय होतं ना, म्हणजे आधी मी मीठ घालते कधीही कोणत्याही मसा मसाले घालायचं असलं भाजीत तर सर्वात आधी मीठ घालते आणि त्यालासुद्धा पाच ते सात मिनटं परतून घेते, कारण मिठाने थोडं हलकंसं पाणी सुटतं आणि कांदा चांगला परतला जातो. त्यानंतर पाच मिनटानंतर मी तिखट मीठ, हळद, ध धनेपूड आणि थोडंसं गरम मसालासुद्धा घातलं यात आणि त्यानंतर त्यालासुद्धा छान असं परतून घेतलं. आता हे परतल्यानंतर ना मी एक कप पूर्णपणे पाणी यात घातलं आहे आणि याला छान असं उकळी येऊ देईल, म्हणजे दोन ते तीन उकळी येईपर्यंत याला छान असं शिजवून घ्यायचं. आता बघा माझ्या ज्या रस्सा आहे त्याला दोन ते तीन उकड्या पण आल्या आहेत. त्याच्यानंतर ना मी छान याच्यात आपण जे वड्या केल्या आहेत ते सोडणार आहे. आता मी यातल्या चार ते पाच वड्या वेगळ्यासुद्धा काढून ठेवल्या होत्या, कारण प्रीतमला अवयूला पण अशा वड्या खायला आणि मलासुद्धा अशा वड्या खायला भरपूर आवडतात, म्हणून मी सगळ्यांच्या हिशोबाने वड्या ज्या आहेत ते रस्स्यामध्ये घातले आणि बाकीचे चार ते पाच जे वड्या आहेत ते तसेच ठेवले. त्यानंतर त्याच्यावर छान अशी कोथिंबीर घातली, कारण कोथिंबीरशिवाय पूर्ण कोणतीच भाजी काही पूर्ण होत नाही. अशा प्रकारे माझी मस्त भाजी रेडी आहे. त्यानंतर गरम गरम चपाती, भाजी आणि त्याचबरोबर सकाळी कालच्या पोळ्या होत्या त्याचा चिवडा आणि आपला पिवळा भात असं रेडी केलं. प्रीतम पण ऑफिसमधनं आला होता, भरपूर थकला होता, म्हटलं त्याला फ्रेश होऊन जा आणि त्याला छान गरम गरम जेवण वाढलं. त्याचबरोबर अविने सुद्धा बाबांबरोबर खूप मस्त जेवण एन्जॉय केलं. आजीलासुद्धा जेवण दिलं, कारण जेवणाची वेळ झालीच होती. आणि त्यानंतर मला जायचं सेलिब्रेट होणार होता.
ओके, सो आज आहे नवरात्राचा पहिला दिवस आणि मी चालली आहे दांडिया खेळायला. म्हणजे दांडिया खेळेल की नाही माहिती नाही, कारण भरपूर असा पाऊस सुरू आहे असं प्रज्वली बोलली मला. आमचं सगळ्यांचं छान जेवण झालं आहे आणि त्यानंतर माझी जी भांडी वगैरे क्लीन करायची होती ते सगळं मी करून घेतलंय आणि त्यानंतर आता मी छान अशी रेडी होऊन चालली आहे. चला तुम्हाला पण घेऊन चलते. ओके, भरपूर असा पाऊस सुरू आहे. तसं तर गार्डनमध्ये त्यांनी छान असं रेडी करून ठेवलं होतं सगळं, पण पाऊस असल्यामुळे ते बोलले की ते क्लब हाऊसमध्ये सगळे जमले आहेत. अरे यार, मी छत्री पण नाही आणली. थांबले I think पाऊस. साईड साईडमधनं निघूया आपण. मी जास्ती वेळ काही थांबणार नाही आहे, म्हणजे अर्धा तास वगैरे मी थांबेल, त्यानंतर मी रिटर्न येईल, कारण मला उद्या सकाळची पण तयारी करायची आहे. प्रीतमला उद्या पण ऑफिस जायचं आहे. चला तर बघूया तिथे काय चाललंय आणि आपण पण थोडं एन्जॉय करून परत येऊया. मगाशी थोड्या वेळापूर्वी आम्ही बाहेर आलेलो तेव्हा काहीच असं अजिबात असं ओलावा नव्हता, पण आता चांगलाच काहीतरी पाऊस सुरू झाला आहे आणि या पावसात I don't think so कोणीही बाहेर तिथे खेळतच असेल. चला बघूया.
सगळे सोसायटीच्या गार्डनमध्ये भरपूर लोक असे जमले होते आणि सगळ्यांनी थीम वाईज व्हाईट कलरचे कपडे घातले होते. खूप छान असं डेकॉर केलं होतं सोसायटीच्या गार्डनमध्ये. आणि त्याचबरोबर जी फोटो किंवा देवाचं जे पूजा वगैरे करायचं होतं ते सगळं क्लब हाऊसमध्ये सुरू होतं. मी देवाची छान अशी पूजा करून घेतली, कारण आज पहिला दिवस होता आणि माझं मन अगदी प्रसन्न होतं, कारण पहिल्या दिवशी देवीची पूजा करणं म्हणजे सौभाग्यच झालं माझं, कारण सगळ्यांचं पॉसिबल होत नाही आणि माझं झालं ते पॉसिबल. छान पूजा करून घेतली, थोड्या वेळ तिथे सगळ्यांबरोबर गप्पा गोष्टी केल्या. गरबा तर काही खेळली नाही मी, दहा ते पंधरा मिनटं थांबली, थोडेफार फोटोज वगैरे घेतले आणि त्यानंतर मग आम्ही घराकडे निघालो. चला तर मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.